राम राम मंडळी, आता आम्ही आलो होतो भद्रा मारुती येथे दर्शनासाठी. तर चला तर पाहूया मग भद्रा मारुतीचं मंदिर कसं आहे आणि कोणत्या जिल्ह्यात आहे सविस्तर माहिती सांगणार आहे मी आपल्याला या vlogमध्ये. तर चला तर मग, भद्रा मारुती मंदिर हे पवित्र स्थळ असून श्रीराम भक्त श्री हनुमानाचे प्राचीन मंदिर आहे. हे पवित्र स्थळ महाराष्ट्र राज्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात खुलताबाद येथे स्थित आहे. तसेच प्राचीन मंदिर वेरूळ येथील घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर व लेण्यापासून जवळ काही किलोमीटर अंतरावर स्थित आहे. म्हणजे झालं तर हे तिन्ही घृष्णेश्वर, वेरूळ आणि भद्रा मारुती मंदिर हे एकाच रूटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आपण जर जात असाल तर छत्रपती संभाजीनगरवरून तर आपल्याला पाहायला दौलताबाद किल्ला लागेल, त्यानंतर भद्रा मारुती आणि वेरूळ लेणी आणि घृष्णेश्वर मंदिर हे रूट आपण करू शकतात. येथील मारुती म्हणजे हनुमान झोपलेल्या अवस्थेत आपल्याला आढळून येतात. तर तुम्हाला दाखवतो, चला तर मित्रांनो, हे मारुती रायात बहुतेक ठिकाणी आपल्याला उभे दिसून असतात मंदिरामध्ये. तर या ठिकाणी झोपलेले आढळून येतात. त्याचे कारणही मोठे आहे. ते भद्र अवस्थेत असतात म्हणजे झोपलेले असतात. खुलताबाद हे भारताच्या महाराष्ट्रातील राज्यातील एक धार्मिक आणि ऐतिहासिक परंपरा असलेले गाव आहे. भद्रा मारुती या धार्मिक स्थळासोबत या गावात सूफी संत आणि इतर काही इतिहासकालीन राजघराण्यातील सरदार व्यक्तींच्या कबरी आहेत. हे गाव औरंगाबाद जिल्ह्याच्या खुलताबाद तालुक्यात मुख्य ठिकाण आहे. या गावाला रत्नापूर नावाने देखील ओळखले जाते. खुलताबाद येथे दरवर्षी उरूस भरतो. खुलताबाद येथील जर्जरी बक्ष दर्गा आहे. खुलताबाद हे ठिकाण हिंदू दैवत भद्रा मारुती संस्थान यासाठी देखील विशेष परिचित आहे. भद्रा मारुती या ठिकाणी हनुमानाची निद्रिस्त अवस्थेत भव्य मूर्ती आहे. अशा प्रकारची निद्रिस्त मारुतीची मूर्ती भारतात केवळ 3 ठिकाणी आहे. त्यातील एक ठिकाण उत्तर प्रदेशातील अलाहाबाद हे असून दुसरे खुलताबाद व तिसरे ठिकाण मध्य प्रदेशातील जामसावळी येथे आहे. खुलताबाद येथील दरवर्षी हनुमान जयंतीनिमित्त भव्य यात्रा भरते. त्या दिवशी खुलताबाद येथे हजारो लोक औरंगाबाद संभाजीनगर व आसपासच्या गावातून पायी चालत येतात. महाराष्ट्रातल्या मराठवाडा भागात संभाजीनगर शहरापासून 30 किलोमीटर अंतरावर वेरूळ हे एक छोटे खेडेगाव आहे. येथे प्राचीन काळात कोरलेली 12 बौद्ध, 17 हिंदू आणि 5 जैन अशी एकूण 34 लेणी आहे. वेरूळ लेणी, ज्याला स्थानिक पातळीवर वेरूळ लेणी म्हणून ओळखले जाते, संभाजीनगर आणि चाळीसगाव रस्त्यावर जिल्हा मुख्यालय असलेल्या संभाजीनगरपासून 30 किलोमीटर वायव्येस आहे. वेरूळ हे नाव सर्वांना प्रेरणा देते, कारण ते जगातील सर्वात मोठ्या दगडात कोरलेल्या मठ मंदिर संकुलापैकी एक आहे. घृष्णेश्वर मंदिर हे एक प्राचीन शंकराचे मंदिर असून ते 12 ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबादपासून सुमारे 11 किलोमीटर अंतरावर या वेरूळ लेण्याजवळ हे मंदिर स्थित आहे. शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण, महाभारत या ग्रंथात या ठिकाणचे उल्लेख आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याला जर येथे भेट द्यायची असेल तर जगप्रसिद्ध वेरूळ लेण्यापासून.